श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात तुम्ही? आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती मैसूर मसाला डोसा ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. मैसूर मसाला डोसा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: बटाटे, कांदे, हळद, मोहरी, हिंग, जिरं, उडदाची डाळ, हिरवी मिरची आणि कढीपत्ता, कोथिंबीर, तेल आणि मीठ. भाजी बनवण्यासाठी प्रथम तर बटाटे आहेत ते कुकरला शिजवून घ्यायचे आणि त्याच्या फोडी करून घ्यायच्या. त्यानंतर कांदे हे आपण कांदा भजीला जसं लांबट चिरतो ना तसे लांबट उभे चिरून घ्यायचे आहेत आणि हिरव्या मिरच्या पण उभ्या चिरून घ्यायच्या आहेत. तर आता कृतीला सुरू करूया. चला, गॅसवर मी कढई ठेवले, गॅस ऑन केले आणि आता त्याच्यात तेल घालायचं. याला तेल थोडं जास्त लागतं हां. तेल तापलं की त्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यात जिरं घालायचं. आता त्यात उडदाची डाळ घालायची. उडदाची डाळ चांगली लाल झाली की मग त्याच्यात मिरची, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालायचा. आता ह्याच्यात कांदा घालायचा आपला आणि सगळं चांगलं परतवून घ्यायचं. आता ह्याच्यात हिंग घालूया आणि हळद घालूया आणि आता थोडं मीठ घालायचं सुरुवातीला, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं आणि कांदे लवकर शिजतात. आपले कांदे आता बघा छान शिजलेले आहेत. आता ह्याच्यात बटाटे घालायचे आणि सगळं एकत्र करून घ्यायचं. आता थोडं मीठ घालायचं, कारण आपण पहिली थोडंसंच मीठ घातलेलं ना, म्हणून सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता ह्याच्यात कोथिंबीर घालायची आणि अशा प्रकारे आपली मैसूर मसाला डोशाची भाजी तयार झालेली आहे. अतिशय सुंदर दिसते, तितकीच ती स्वादिष्ट चविष्ट लागते. मैसूर मसाला डोस्याचं पीठ कसं बनवायचं आणि त्याला लागणारी चटणी, लाल चटणी कशी बनवायची ते शिकूया. डोशाचं पीठ बनवण्यासाठी मी इथे या वाटीच्या मापाने दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे आणि त्याला पाऊण वाटी उडदाची डाळ. तांदूळ आणि डाळ एकत्र संध्याकाळी भिजत घालायचं. चार तास भिजले की ते वाटायचं आणि रात्रभर ते त्याच्यात मीठ न घालता ते पीठ चांगलं एकत्र करून तसंच आंबवण्यासाठी ठेवायचं. परत मी एकदा माप सांगते. दोन वाट्या तांदूळ, त्याला पाऊण वाटी उडदाची डाळ, चार तास भिजत घालायची, नंतर वाटून रात्रभर आंबवायला ठेवायची. त्याच्यात सकाळी मग मीठ घालून ते एकत्र करून घ्यायचं आणि आपलं मग डोशाचं बॅटर तयार झालं. आता आपण चटणी कशी बनवायची ती बघूया. मसाला डोशाची चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे प्रथम तर ओलं खोबरं, लाल सुक्या मिरच्या, लसूण, चिंच आणि मीठ. मिक्सरच्या भांड्यात आपण खोबरं घालून घेऊया. आता त्यात लाल मिरच्या घालूया, त्यानंतर त्यात चिंच घालूया आणि आता फक्त तीन ते चार लसणीच्या पाकळ्या घालायच्या आणि आता मीठ चवीनुसार घालायचं आणि हे सगळं मिक्सरला फिरवून त्याची छानशी चटणी बनवून घ्यायची. मी फिरवून घेते. अशा प्रकारे आपली ही लाल चटणी बनलेली आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. चला, अशा प्रकारे आपलं हे मसाला डोशाचं बॅटर तयार आहे, ही भाजी तयार आहे आणि ही चटणी तयार आहे. आता मसाला डोसा बनवूया. चला, एका बाजूने डोसा होत आला की तो खालना मोकळा करून घ्यायचा आणि आता ह्याला चटणी लावायची. आपण जी चटणी बनवली होती ना ती लावायची आणि आता ह्याच्यामध्ये आपण जी भाजी बनवली ना ती घालायची, एका साईडला घालायची आणि आता हा अर्धा पलटवायचा. अशा प्रकारे आपला हा मसाला डोसा तयार झाला आहे. बघा किती छान दिसतोय तो.